उपोषणाच्या ठिकाणी तहसीलदार नागटिळक साहेब आणि PI Kankal साहेब त्या ठिकाणी आले. त्यांनी आमच्याशी चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर मी राजू शेट्टी साहेबांना फोन लावून दिला. साहेब म्हटलं, जे मला राजू शेट्टी साहेब सांगतील त्या पद्धतीने मी निर्णय घेईल. मग त्यांनी सांगितलं की सगळ्या डिपार्टमेंटच्या ज्या ज्या मागण्या आहेत आमच्या, त्या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक उद्याच्या गुरुवारी 10 तारखेला प्रांत कार्यालयामध्ये त्यांनी लावलेली आहे आणि प्रशासकीय लेवलला जे काही या विषय असतील ते आम्ही आमच्या पातळीवर 100% मार्गी लावू आणि जे धोरणात्मक विषय आहेत ते शासन स्तरावर आम्ही त्याचं पाठपुरावा करू, अशा पद्धतीचं यांनी आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलं. आणि राजू शेट्टी साहेबांनी सुद्धा मला विनंती केली की तू जीवाशी खेळू नको, उपोषण मागं घे. कारण जो उपोषण जरी आम्ही आता स्थगित केलं असलं तरी या प्रश्नाच्या संदर्भामध्ये रस्त्यावरची लढाई आमची कायम राहील आणि जोपर्यंत हे प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही हा संघर्ष कायम करणार आहोत.
नाही, पण तुम्ही तुमच्या मागण्यांवर ठाम होते. तुम्ही म्हटलं होते कुणी आलं तरी मी उपोषणाच्या मागणीवर सर्व यांच्यावर ठामच राहील. तुम्ही माघार का घेतली आता?
नाही, माघार घेतलेलीच नाही आहे मी. माझी प्रकृतीसुद्धा बिघडलेली आहे आणि माझ्या नेत्यांनी मला सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत जीवाशी खेळू नको, सर सलामत तर पगडी पचास. आणि हा विषय आम्ही माघार घेतलेलीच नाही आहे. या प्रश्नावरती आज आम्ही गांधीजींच्या मार्गाने जरी लढा देत असलो तरी उद्या भगतसिंगाच्या भूमिकेमध्ये सुद्धा आम्ही येऊन या प्रश्नाच्या संदर्भामध्ये भूमिका घेऊन लोकांना न्याय मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार
तुम्ही आता म्हणताय का नेत्यांनी सांगितलं त्यांच्या शब्दाखातर तुम्ही माघार घेतली. मग सुरुवातीला ज्यावेळी तुम्ही उपोषणाला बसले त्यावेळी त्यांना विश्वासात घेतले नव्हते का?
नाही. राजू शेट्टी साहेबांना नव्हतं मी विचारलं. साहेबांना कळाल्यानंतर साहेबांना ते म्हणजे खूप हे वाटलं की असा टोकाचा संघर्ष जीवाशी खेळून तू करू नको. शेवटी आमच्या संघटनेची भूमिका अशी असते की आम्ही रस्त्यावरची लढाई लढतो. वेळप्रसंगी कायदा हातात घ्यायची वेळ आली तरी आम्ही घेतो. आत्तापर्यंत माझ्यावर देखील 16-17 गुन्हे दाखल आहेत. आम्ही तेच सांगतोय, गांधीजींच्या मार्गानं आज मी हे मागण्या केल्या होत्या आणि गांधीजींच्या मार्गानं, शांततेच्या मार्गानं मला जरी त्रास झाला तरी मी लोकांसाठी संघर्ष केला आहे. आणि मी परत एकदा सांगतो, माझी प्रकृती बरोबर बरी झाली की मी पुन्हा रस्त्यावरती उतरून याच्यासाठी संघर्ष करणार आहे आणि जोपर्यंत हे सगळे प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत माझी लढाई सुरूच राहणार आहे.
म्हणजे आता उपोषण जर तुम्ही सोडलंय, मग तुमच्या आंदोलनाची दिशा किंवा त्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी तुमचं म्हणजे कशी दिशा असेल तुमची?
आता गुरुवारी जी काही मीटिंग प्रांत कार्यालयामध्ये सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बोलवलेली आहे, त्यामध्ये अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे, ते काय परिस्थिती आहे आणि त्यांच्याकडनं किती प्रश्न मार्गी लागतात आणि बाकीच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या मार्गाने आंदोलनं करून आता वेळप्रसंगी कायदा हातात घ्यायला लागला तरी चालेल. मी पोलिसांच्या गुन्ह्यांना घाबरत नाही. माझ्यावर 16-17 गुन्हे दाखल आहेत. वेळप्रसंगी मी तेच सांगतो, कायदा हातात घ्यायला लागला तरी चालेल, पण मी संघर्ष करणारच आहे.
म्हणजे आता गांधी मार्ग सोडून मग तुम्ही कायदा हातात घेण्याची भाषा करताय.
नाही नाही, कायदा हातात घेण्याची म्हणजे जर शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी वेळप्रसंगी कायदा हातात घ्यायला लागला तरीसुद्धा आम्ही माघार घेणार नाही. कारण कायदा हातात घ्यायला म्हणजे कायदे लोकांसाठीच आहे आणि जर तुम्ही न्याय देणार नसाल लोकांना तर मग मात्र आम्हाला कायदा हातात घेऊन सुद्धा लोकांसाठी भूमिका घ्यावी लागणार आहे.